जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
राज्य शासनाकडून आता ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी मंडळाची स्थापना करून या माध्यमातून त्यांना विमा संरक्षण देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत रिक्षा आणि टॅक्सी चालकांना आरोग्य विमा, अपघात झाल्यास अर्थसहाय्य, अपंगत्व विमा, टॅक्सी आणि रिक्षा चालकांच्या पाल्यांसाठी शिष्यवृत्ती योजना, कामगार कौशल्यवृत्ती योजना यांसारख्या विविध योजनांचा लाभ आता रिक्षा आणि टॅक्सी चालकांना घेता येणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून या योजनेच्या पूर्ततेसाठी नवीन महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. दरम्यान या योजनांचा लाभ घेण्यासाठी मुंबई या ठिकाणी असलेल्या कल्याणकारी मंडळाच्या कार्यालयात सदस्य नोंदणी करणं आवश्यक राहणार असून यासाठी पाचशे रुपये नोंदणी शुल्क रिक्षा आणि टॅक्सी चालकांना अदा करावं लागणार आहे. दरम्यान प्रादेशिक परिवहन प्राधिकरण कार्यक्षेत्र आणि आवश्यकतेनुसार एक किंवा त्यापेक्षा जास्त जिल्हास्तरीय कल्याणकारी मंडळ स्थापन केले जाणार असून या मंडळाचे अध्यक्ष हे जिल्हाधिकारी राहणार आहेत. तर या मंडळाच्या सदस्यांमध्ये पोलीस उपायुक्त, अप्पर पोलीस अधीक्षक, प्रादेशिक परिवहन अधिकारी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आणि अशासकीय सदस्य म्हणून नोंदणीकृत ऑटो रिक्षा, मीटर टॅक्सी चालक संघटनेचे प्रतिनिधी राहणार आहेत. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र ऑटो रिक्षा टॅक्सी मीटर चालक कल्याणकारी मंडळाकडून केंद्र आणि शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ ऑटो रिक्षा टॅक्सी मीटर चालकांना मिळणार असून जीवन विमा, अपंगत्व विमा, आरोग्य विषयक लाभ आणि कामावर दुखापत झाल्यास पन्नास हजार रुपये अर्थसहाय्य करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान रिक्षा चालकांच्या अडचणी लक्षात घेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या या कल्याणकारी निर्णयाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.